नमस्कार. पाहू शकता जो बऱ्याचशा लोकांनी कमेंट केली ती शिरगुप्पी सोन्या जो मडसनाळ काम्याचा मुलगा आहे, शिरगुप्पी तालुका अथणी जिल्हा बेळगाव यांच्या मालकीचा आहे, जो घटप्रभा आणि कंकणवाडी चॅम्पियन झालेला आहे.
येऊन गेला म्हणे त्याचा मालक आम्हाला घरी या म्हणून फोन केला.
नमस्कार मालक,
नमस्कार. तुम्ही हे करा.
आपलं नाव पत्ता सांगा.
माझं नाव रोहित नागेंद्र पाटील.
किती वर्षापासून खिल्लार क्षेत्रामध्ये काम करता?
आता दहा बारा वर्ष झाले.
दहा. किती दाती झाला? चौसा झाला. किती गाय भरवल्या आता? किती गाय भरवल्या आतापर्यंत?
आठशे वीस.
आठशे वीस. एक गाय भरवाय किती घेत आहे?
लोकलला साडेतीन हजार घेतोय.
रो लोकलला साडेतीन हजार रुपये आणि लांबच्या
लांबून आलं असतं तर एक पाचशे कमी होईल.
म्हणजे तीन हजार घेत आहे लांबून आले. काय खुराक देत आहे ह्याला
त्याला सगळं मिक्समध्ये असतंय फीड.
तरी पण?
तरी पण म्हटलं तर सगळं पेंड असतंय, शेंगदाणा पेंड.
आणि व्यायाम
व्यायाम टायरला झोपतोय.
टायरला फिरवताय बांधून. हा कुठून घेतलेला तुम्ही?
नाही, हे घरचं गायचं आहे.
घरच्याच गायचा?
हा, ह्याचं तीन बहीण आणि एक भाऊ आहे आमच्या घरी अजून.
म्हणजे मडसनाळ कामे स्वतः भरवून आणला होता?
हा, स्वतः भरून आलो.
स्वतः भरवून. ह्याच्या आई कुठल्या लाईनचे?
ह्याचा आहे कारजळ कामानाची लाईनचे, जुनी लाईनचे, एकदम पन्नास साठ वर्ष रेकॉर्ड असलेली गाई.
कारजाळ कामांना लाईन
आपल्या गोट्यात नव्वद टक्के सगळं गाय तेच लाईनचे. आपलं फेवर फेवरेट आणि आवडता जे युनिक खिल्लार.
मडसनाळ काम्या.
नाही नाही, कारजळ कामानाचं एक जुनं लाईन आहे ते सिद्धापूर पे.
सिंगमोडला सिंगमोड का सोन्या कारजाळ कामांनाचा?
नाही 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 त्याच्यापेक्षा पण जुना, सगळ्यात जुना सिद्धापूर बैलाचा पंजोबा.
सिद्धापूर बैलाचा पंजोबा.
पण कसं झालंय, ह्याचं आई आतनच लाईन ब्रिडिंग होत आले त्याच कळपातलं.
हां.
चांगलं लाईनची गाई होती.
हम्म.
मग आम्ही नव्वद टक्के सगळ्या गाय त्याच लाईनचे ठेवले आहेत.
हम्म. घरपोच सेवा देताय का घरीच यावं लागतं?
नाही नाही नाही, घरी
फोन करून यावं लागतं, कधी बी आलं तरी चालतंय?
नाही का, जरा फोन करून आला तर चांगलं आहे. आणि एक एकदा फोन लागत नाही, लई लोड आहेत एकच बैल असल्यामुळं.
हां. दिवसात किती गाय भरवताय?
तसं आता समजा आम्ही तर दोनचं टार्गेट ठेवलं आहे, पण आता एक एक न फोन करताना किंवा लांबून येतात, मग तीन चार असं होऊ शकतं.
दोनच भरवताय दिवसात? हम्म. होत्यात.
हां,
आपण ते अं, औषध जे बनवलंय की बंद पडलेला बैल चालू होण्यासाठी, त्याचं जरा थोडक्यात माहिती सांगता का?
हां, नाही, ते टोटल वनस्पती बेस्ट आहे.
त्याच्यामध्ये काय काय वापरताय?
त्याच्यात शतावरी, अश्वगंधा, शिलाजीत, ताल मखाना, गोखरू, उडीद, देशी गाईचं तूप.
हं, हं,
आमच्यातच एक प्रॉब्लेम झालता मध्ये की बैल जरा हे झालेला, काय म्हणतात ते, नाही नाही, ते जरा अवघड अवघडून भेटलेला गाईवर.
हं. बंद झालेला. हां हां
मग आपल्याला वाटत होतं की ह्याला ते मेडिसिनचा गरज आहे, पण आपण चोळून घेतलं बैल त्याच्यावर.
हां. हं, हं.
आणि दोन्ही कॉम्बिनेशन पाहिजे सोबत, त्याला बॉडी मसाज आणि ते औषध दोन्ही पाहिजे.
तुमच्याकडे भेटतंय ते?
हा, भेटतंय की.
कसं किलो भेटतंय का कसं असतंय ते?
Two thousand rupees K G आहे. महिन्याला दीड दोन के जी लागतं एका बैलाला.
हां, दोन हजार रुपये किलो औषध आहे.
दोन हजार रुपये के जी. फक्त त्याच्यानं बैल तेवढा चालवणार नाही तर रेतन केलेला गया सगळा नाईन्टी पर्सेंट गाब राहणार त्याच्यात. स्पर्म क्वालिटी सुद्धा.
पाहू शकता, फर्म क्वालिटी वापर वाढली वाढण्यासाठी, वीर्यवृद्धी होण्यासाठी बैलाला यांच्याकडे ते आयुर्वेदिक औषध भेटते. त्याचा व्हिडिओ आपण पण बनवणार आहोत. पाहू शकता, बऱ्याच लोकांनी सांगितलं होतं यांचा मालकांची मुलाखत घ्या. मालक, आपलं नाव, मोबाईल नंबर पुन्हा सांगा.
माझं नाव रोहित नागेंद्र पाटील, ॲट पोस्ट शिरगुप्पी, तालुका Kagwad, district Belgaum.
Mobile number.
Nine one four double eight double four double eight five.
पाहू शकता, चेहरेपट्टी मडसना काम्यासारखी, गळवण अजिबात नाही, छातीला रुंद आहे, आटोपशीर आहे. घटप्रभा चॅम्पियन आहे, कंकणवाडी चॅम्पियन आहे,
Athani champion.
अथणी चॅम्पियन आहे. पाहू शकता, आखीव रेखीव देखना सुंदर वंशावळीतून. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतन करायचं असेल त्यांनी मालकाशी संपर्क साधा. धन्यवाद मग.